नमस्कार, ज्ञानसेतू मराठीमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहोत. आज आपण मराठी व्याकरणाविषयी काही प्रश्नोत्तरे आणि माहिती पाहणार आहोत, जी तुम्हाला स्पर्धा परीक्षेसाठी नक्कीच उपयोगाला येतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. भाषेचे स्पष्टीकरण करणाऱ्या शास्त्राला काय म्हणतात? ए लिपी, बी भाषाशास्त्र, सी बाराखडी, डी व्याकरण. योग्य उत्तर आहे डी व्याकरण. पुढीलपैकी औष्ट्य स्वर कोणते? ए अ आ, बी ए ऐ, सी उ ऊ, डी अ इ स. योग्य उत्तर आहे सी उ ऊ. अर्थपूर्ण अक्षरसमूह म्हणजे डॅश होय. ए अक्षर, बी वाक्य, सी शब्द, डी यापैकी नाही. योग्य उत्तर आहे सी शब्द. पुढीलपैकी महाप्राण व्यंजन कोणते? ए ह, बी ळ, सी क्ष, डी ज्ञ. योग्य उत्तर आहे ए ह. मराठी भाषेत एकूण किती व्यंजने आहेत? ए चाळीस, बी बत्तीस, सी चौतीस, डी अठ्ठेचाळीस. योग्य उत्तर आहे सी चौतीस. खालीलपैकी कोणता वर्ण स्वर नाही? ए क, बी अ, सी आ, डी ई. योग्य उत्तर आहे ए क. खालीलपैकी दंत्य वर्ण कोणता? ए त, बी प, सी ट, डी क. योग्य उत्तर आहे ए त. पुढीलपैकी कोणता ऱ्हस्व स्वर नाही? ए ऋ, बी लु, सी ई, डी उ. योग्य उत्तर आहे डी उ. खालील व्यंजनांपैकी कठोर व्यंजन कोणते? ए ग, बी च, डी ज, डी the. योग्य उत्तर आहे बी च. मराठी व्याकरणात वर्णमालेत एकूण किती स्वर आहेत? ए बारा, बी दहा, सी सोळा, डी चौदा. योग्य उत्तर आहे डी चौदा. मराठी वर्णमालेत एकूण डॅश वर्ण आहेत. ए साठ, बी चाळीस, सी पन्नास, डी यापैकी नाही. योग्य उत्तर आहे सी पन्नास.
तोंडावाटे निघणाऱ्या मूलध्वनींना डॅश म्हणतात. ए स्वर, बी वर्ण, सी वाक्य, डी शब्द. योग्य उत्तर आहे बी वर्ण. ज्या वर्णाचा स्वतंत्रपणे उच्चार करता येतो त्यांना काय म्हणतात? ए व्यंजन, बी स्वर, सी शब्द, डी जोड शब्द. योग्य उत्तर आहे बी स्वर. खालीलपैकी घोष स्व व्यंजन कोणते? ए घ, बी श, सी च, डी ट. योग्य उत्तर आहे ए घ. अनुनासिकेचे दुसरे नाव काय? ए अंतस्थ, बी उष्मे, सी परसवर्ण, डी कठोर वर्ण. योग्य उत्तर आहे सी पर स्वर्ण. शब्दांच्या एकूण जाती किती आहेत? ए नऊ, बी आठ, सी सात, डी सहा. योग्य उत्तर आहे बी आठ. शब्दांच्या खालील जातीपैकी अविकारी जात ओळखा. ए क्रियाविशेषण, बी क्रियापद, सी नाम, डी सर्वनाम. योग्य उत्तर आहे ए क्रियाविशेषण. शब्दांच्या रूपात बदल कशामुळे होऊ शकतो? ए लिंग, बी वचन, सी विभक्ती, डी वरीलपैकी सर्व. योग्य उत्तर आहे डी वरीलपैकी सर्व. कोणतेही विशेष नाम डॅश असते. ए एकवचनी, बी अनेकवचनी, सी ए व बी दोन्ही, डी यापैकी नाही. योग्य उत्तर आहे डी एकवचनी. खालीलपैकी कोणत्या नामांचे अनेक वचन होतात? ए विशेष नाम, बी भाववाचक नाम, सी सामान्य नाम, डी यापैकी नाही. योग्य उत्तर आहे सी सामान्य नाम. खालीलपैकी कंठ तालव्य वर्ण ओळखा. ए अ, बी ण, सी ऐ, डी व. योग्य उत्तर आहे सी ऐ. खालीलपैकी मृदू व्यंजन ओळखा. ए ख, बी छ, सी the, D श. योग्य उत्तर आहे सी the. अ अधिक ई. ए ऐ, बी ए, सी ओ, डी औ. योग्य उत्तर आहे बी ए.
खालीलपैकी कोणत्या भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देण्यात आला नाही? A Sanskrit, B Marathi, C Tamil, D Kannada. योग्य उत्तर आहे बी मराठी. खालीलपैकी स्वरादी वर्ण ओळखा. ए ऑ, बी ॲ, सी अम, डी औ. योग्य उत्तर आहे सी अम. आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.